लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील लोकसभा निवडणुकीत मतदान केंद्रांवर झालेल्या गोंधळाप्रसंगी शासकीय कामात अडथळा आणून कर्तव्यावरील पोलिसांसोबत वाद घातल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना जिल्हा न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त कार्यालयानं बडगुजर यांना हद्दपार का करण्यात येऊ नये अशी नोटीस बजावली आहे. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी अंबडमधील एका मतदान केंद्रावर झालेली गर्दी पोलीस पांगवत असताना तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त हेमराज सिंह राजपूत यांच्याशी बडगुजर यांनी वाद घालत धक्काबुक्की करून शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केलेला होता. या गुन्ह्यात जिल्हा आणि सत्र न्यायालयानं त्यांना दोषी धरून शिक्षाही सुनावली होती. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या कार्यालयाकडून त्यांना हद्दीपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. गुरुवारी नऊ मे रोजी बडगुजर यांनी उपायुक्त मोनिका राऊत यांची भेट घेत म्हणणं मांडलेलं आहे. यावेळी त्यांनी दोन हजार चौदाच्या गुन्ह्यात जिल्हा न्यायालयाच्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात अपील केलं असून अजून सुनावणी प्रलंबित असल्याचं सांगितलेलं आहे.
तेच म्हटलं, कालच्या सभेचंच द्योतक आहे.
आपण
कालच्या सभेमध्ये त्यांनी जी मांडणी केली त्याचं इम्प्लिमेंट होताना दिसतंय ना तुम्हाला?
नाही, काय म्हटलंय नोटीसीत, आपण काय उत्तर दिलं आता?
नाही, उत्तर देण्याचा अजून वेळ मागितली मी आता त्यांना एक दहा दिवसाची वेळ मागितली ते आता किती दिवस देतात बघू, त्यानंतर ठरवू. नोटीस घेतली ना, नोटीस घेतली, त्याच्यामध्ये दहा दिवसाची मुदत मागितलेली आहे. आता ते काय मुदत देतात त्याच्यानंतर भूमिका ठरवू. हो, उद्धव साहेब तर काळजी करतात ना, नाशिक लोकसभेची जागा ही जिंकायची आम्हाला आणि ते जिंकतोय. उद्धव साहेबांचा फोन आला होता की राजकीय सूड भावनेने, द्वेष भावनेने ही त हद्दपारी केलेली आहे, नोटीस बजावलेली आहे जिल्हाबंदीची, जेणेकरून वीस तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर यांनी नाशिक शहरामध्ये यावं, इलेक्शनच्या मुवमेंटमध्ये सक्रिय होऊ नये, अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. पण तसं घडणार नाही. निश्चितपणाने यामध्ये राजाभाऊ वाजेंचा विजय होईल. उलट माझ्यावर कारवाई केल्यामुळे एक लाखाचं मताधिक्य वाढेल, कारण माझे मतदार शून्य आहेत.
तर न्यायालयानं बडगुजर यांना त्या गुन्ह्यात शिक्षा सुनावलेली असल्यामुळे त्यांना हद्दपार का करण्यात येऊ नये ही नोटीस व्ही पी ॲक्ट सत्तावन्न नुसार ही कारवाई करण्यात आली आहे. शिक्षा झाल्यानंतर आरोपीबाबत पोलिसांकडून प्रोसिडिंग कायदेशीरपणे सुरू केली जाईल. त्यांना ही पहिलीच नोटीस बजावण्यात आलेली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
अ, सुधाकर बडगुजर यांना अ, तडीपारच्या संदर्भात नोटीस देण्यात आलेली आहे. त्याबाबत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं आहे. बी पी ॲक्ट सत्तावन्न अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावरती दोन हजार चौदामध्ये इलेक्शन रिलेटेड गुन्हा या ठिकाणी दाखल होता आणि त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शन लागलं होतं. त्यामुळे कोणत्याही आरोपीला जर कन्व्हिक्शन लागलं तर आम्ही सत्तावन्नची प्रोसिडिंग या ठिकाणी सुरू करतो. तर ती प्रोसिडिंग आम्ही सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडून घेण्या म्हणणं मांडण्यासाठी मुदत या ठिकाणी मागून घेतलेली आहे.
त्यांनी म्हणणं काय मांडलं?
पहिलीच पहिली नोटीस.
त्यांनी म्हणणं म्हणणं मांडत असताना त्यांनी काय स- तुमच्याकडे खुलासा केला आहे या प्रकरणात?
हां, त्या प्रकरणात त्यांनी म्हणणं मांडत असताना सांगितलं की हायकोर्टामध्ये अपील केलेलं आहे आणि त्या संदर्भातले त्या सर्व कागदपत्र माझ्यापुढे सादर करणार आहेत.
किती दिवसाची मुदत दिली त्यांना?
त्यांना आठ दिवसांची मुदत या ठिकाणी दिलेली आहे.
एक वर्षाच्या कालावधीत तीनपेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असल्यास हद्दपार कारवाई पोलीस करू शकतात. मी लोकसेवक आहे. सूडबुद्धीनं, राजकीय स्वार्थापोटी आणि दबावाखाली येऊन पोलिसांनी कारवाई केला असल्याचा आरोप देखील सुधाकर बडगुजर यांनी यावेळी केला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.